हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? Welcome back to my new vlog. आपल्या चॅनलवरती तुम्हाला यापुढे सगळे वेट लॉस रिलेटेड, आरोग्याविषयीचे आणि डाएट रिलेटेड सगळे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे आणि फ्रीमध्ये तुम्ही सगळे व्हिडिओज पाहू शकाल आणि फ्रीमध्ये तुम्हाला सगळ्या व्हिडिओंचा लाभ घेता येईल. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी सुंदर असा बेस्ट असा एक डाएट प्लॅन शेअर करणार आहे, जो असणार आहे इंटरमिटंट फास्टिंगचा. तर इंटरमिटंट फास्टिंग हा सध्या चर्चेत असलेला प्रसिद्ध आणि लोकप्रिय असा एक डाएट प्लॅन आहे, जो भारती सिंगने फॉलो केला होता लॉकडाऊनच्या काळामध्ये. तिचं आधी वजन होतं एवढं आणि आता तिने तिचं अशा पद्धतीने वजन कमी केलेलं आहे. पंधरा ते वीस किलो वजन तिनं तिचं कमी केलं हाच इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट प्लॅन वापरून. तर आपण देखील आज सोळा ॲज टू एट म्हणजे या इंटरमिटंट फास्टिंगमध्ये काही वेळेसाठी तुम्हाला फास्ट करायचा असतो, उपवास करायचा असतो आणि काही वेळेसाठी तुम्हाला जेवायचं असतं. तर अशा पद्धतीचा हा इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट प्लॅन असतो. याच्यामध्ये आता चार पद्धतीचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यातला आपण सोळा बाय आठचा म्हणजे सोळा तासासाठी फास्टिंग आणि आठ तासासाठी आपण खाऊ शकतो, म्हणजे सॉलिड फूड खाऊ शकतो. अशा पद्धतीचा हा डाएट प्लॅन आजचा आपला असणार आहे. तर आपल्याला कोणते आठ तास खायचे आहेत आणि कोणते सोळा तास उपवास करायचा आहे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित आणि डिटेलमध्ये सांगणार आहे. सोबतच याचे फायदे काय आहेत तेही बघूयात आणि कोणता डाएट प्लॅन तुम्हाला फॉलो करायचा आहे आणि किती दिवसांसाठी तुम्ही फॉलो करू शकता हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या एंडला मी सांगणार आहे. तर या डाएट प्लॅनचे फायदे असे आहेत की याच्यामुळे तुमच्या पोटामध्ये किंवा दिवसभरामध्ये कॅलरीज कमी खाल्ल्या जातात आणि कॅलरीज इंटेक कमी झाल्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. कॅलरीज कमी याचा अर्थ असं, उपवासाच्या काळामध्ये तुम्ही काहीच खात नाही, याच्यामुळे तुमच्या शरीरातल्या एक्स्ट्राच्या कॅलरीज, एक्स्ट्राच्या फॅट्स जे असतात त्या बर्न व्हायला मदत होते. दुसरं म्हणजे तुमचं डायजेशन सुधारतं, कारण बराच काळ तुमच्या पोटात काही नसल्यामुळे जे तुम्ही अन्न खाता ते व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने पचतं, त्यामुळे त्याचं रूपांतर चरबीमध्ये होत नाही, त्याचं रूपांतर फॅट्समध्ये होत नाही. आणि तिसरं म्हणजे इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते, ज्यामुळे देखील वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होते. आता काळजी काय घ्यायची आहे, कोणताही डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी किंवा कोणतीही गोष्ट फॉलो करण्याआधी आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे, त्याशिवाय अजिबात फॉलो करायचं. दुसरं म्हणजे जो आहार तुम्ही या काळामध्ये घेणार आहात तो संतुलित आणि पौष्टिक असावा. तिसरं म्हणजे तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे आणि चौथं म्हणजे नियमित व्यायाम देखील करायचा आहे, म्हणजे दिवसभरातील किमान तीस मिनिट तरी तुम्हाला व्यायाम करण्यासाठी काढायचेत. तर आता अजिबात उशीर न करता डाएट प्लॅन काय फॉलो करायचा आहे ते बघूयात. आता सगळ्यात पहिल्यांदा उठल्या उठल्या तुम्ही जेवढ्याही वाजता उठता, साडेसात, साडेआठ, साडेनऊ, जेव्हा तुम्ही उठाल सकाळी इंटरमिटंट फास्टिंग करताना, तेव्हा तुम्हाला आता लिक्विड तर फक्त खायला अलाउड आहे, सॉलिड तर काही खायचं नाहीये लगेच तुम्हाला. त्यामुळे तुम्हाला आता किती ते कितीपर्यंत खायचे आणि किती ते किती नंतर काय खायचं नाही या सगळ्या गोष्टी डाएटच्या एंडला लक्षात येतील आणि त्या मी एक्सप्लेन देखील करेन. त्याआधी आपण डाएट प्लॅन जाणून घेऊयात, कधीपासून तुम्हाला सुरू करायचं आहे. तर आता तुम्हाला मॉर्निंगमध्ये मेथी दाण्याचं पाणी बेस्ट राहील. मेथी दाण्याचं पाणी, मेथी रात्रभर तुम्हाला एक चमचा मेथी दाणे रात्रभर एक ग्लास पाण्यात भिजत घालायचे आणि ते पाणी तुम्हाला दुसऱ्या दिवशी प्यायचंय. याच्यामुळे ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन सगळं दूर होतं. डिटॉक्स वॉटर आहे, चांगलं वेट लॉसला मदत करतं, चरबी जाळायला देखील मदत करतं. तर मेथी दाण्याचं पाणी किंवा धने, ते धने असतात आपले अख्खे धने ज्याच्यापासून आपण कोथिंबीर उगवतो, ते धणे त्या उकळवायचे आहेत पाण्यामध्ये दोन तीन मिनिट आणि एक ग्लास पाणी तुम्ही ते घेऊ शकता. मेथी दाण्याचं पाणी घेऊ शकता किंवा धन्याचं पाणी, या दोन्हीतलं तुम्ही कोणतंही पाणी रोज सकाळी सकाळी उठल्या उठल्या घ्यायचंय. ठीक आहे, किती वाजता? तर समजा हे पाणी जर तुम्ही साडेसात वाजता घेतलं तर साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत तुम्हाला ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी यासारखे जे लिक्विड कोणतेही ड्रिंक असतील, वेट लॉस ड्रिंक म्हणते मी, ज्याच्यामध्ये स्वीटनर अजिबात नकोय, साखर अजिबात नकोय, कसल्याही पद्धतीची साखर तुम्हाला खायची नाहीये. ठीक आहे, तर लिक्विड तुम्ही कोणतेही घेऊ शकता आणि सॉलिड कधी खायचं ते आता पुढे बघूयात. आता आपल्याला नंतर करायचं आहे ब्रेकफास्ट, जो आपला असणार आहे साडे दहा ते अकराच्या दरम्यान. ठीक आहे, साडे दहा ते अकराच्या दरम्यान ब्रेकफास्ट करायचा आहे. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही शेंगदाणे घातलेले एक तीस ते चाळीस ग्राम पोहे खाऊ शकता. त्याच्यासोबत तुम्हाला तर तुम्ही पोहे खाऊ शकता शेंगदाणे घातलेले, सोबत एक ॲपल खायचा आहे. हा तुमचा फर्स्ट ऑप्शन आहे. दुसरा सेकंड जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक व्हीट ब्रेड घ्यायचा आहे किंवा मल्टीग्रेन ब्रेड, त्याच्यासोबत तुम्हाला खायची आहे पनीरची भुर्जी, सोबत पुन्हा एकदा तुम्ही एक फ्रूट घेऊ शकता. तर हा झाला तुमचा दुसरा ब्रेकफास्टचा ऑप्शन. त्यानंतर तिसरा जो ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे तो आहे दोन एग्ज विथ एका एक एक जे एग असणार आहे त्याच्यातलंच तुम्हाला एक योक खायचं आहे, दुसऱ्या एक दुसऱ्या एग मधलं जो पिवळा भाग आहे तो तुम्हाला काढून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीचे दोन एग तुम्ही खायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्ही खायचं आहे ओट्स, मसाला ओट्स जे असतात ज्याच्यामध्ये वेजीज ॲड करू शकता, ते सुद्धा तीस ते चाळीस ग्रॅम इतकंच खायचंय. आणि हे तीन तुमचे ब्रेकफास्टचे छान असे सुंदर टेस्टी ऑप्शन होते. हे तुम्ही कोणतेही ऑप्शन याच्यातला आलटून पालटून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जर मिड मॉर्निंगला भूक लागली, स्नॅक्स, स्नॅक्समध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी खाऊ शकता ते सांगते. आता जर भूक नसेल लागत तर शक्यतो स्नॅक्स खाणं टाळा. आता स्नॅक्सचा मी टायमिंग तुम्हाला सांगत नाही, पण जर या मी तुम्हाला तीनच मील सांगणार आहे, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. याच्यामध्ये तुम्हाला केव्हाही भूक लागली, जेव्हा तुम्हाला वाटेल की मला भूक लागली, मला स्नॅक्स खायचंय किंवा मला भूक लागतीये थोडीशी, तर आधी तुम्ही पाणी पिऊन बघा, गरम पाणी पिऊन बघा. तरी सुद्धा भूक जात नसेल तरच ती तुमची भूक आहे, नाहीतर ती तहान असते, पाण्याची भूक असते. मग तुम्ही त्याऐवजी पाणी घेऊ शकता. आणि जर खूपच भूक कंट्रोल होत नसेल, भूक लागलीच असं जेव्हा वाटेल तेव्हा मी तीन चार स्नॅक्स सांगते, त्याच्यातलं कोणतंही स्नॅक्स तुम्ही या वेळेमध्ये भुकेच्या काळामध्ये स्नॅक्स म्हणून घेऊ शकता. स्नॅक्समध्ये पहिला जो ऑप्शन तुमच्यासाठी आहे तो आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाच ते सात बदाम घ्यायचे, त्याच्यासोबत एक बाउल छोटंसं दही खाऊ शकता आणि रोस्टेड जे चणे असतात, रोस्टेड चणे असतात ना, ते घ्यायचे आहेत थोडेसे दहा वीस ग्रॅम. असा हा पहिला तुमचा ऑप्शन आहे. त्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट सॅलड, टू वॉलनट्स आणि एक ग्लास बटर मिल्क घ्यायचे. ठीक आहे. फ्रूट सॅलडमध्ये सुद्धा तुम्ही सीझनल कोणतेही फ्रुट्स घ्या, कमी क्वांटिटीमध्ये घ्या, शंभर पन्नास ते सत्तर ग्रॅम पर्यंत फ्रुट्स असले पाहिजेत आणि दोन त्याच्यासोबत वॉलनट घ्या, एक ग्लास भरून मस्तपैकी बटर मिल्क घ्या. ठीक आहे. तर एवढं सगळंच घ्यावं असं काही नाहीये, जेवढी तुमची भूक आहे तर समजा एकच ग्लास घ्यायचा आहे बटर मिल्क तरी पोट भरतंय तरी तेवढंच घ्या, फक्त फ्रूट सॅलड बाउलने जर पोट भरतंय तर तेवढंच घ्या, अशा पद्धतीने. तर एवढं मी ऑप्शन्स तुम्हाला देतेय, हे सगळंच घ्यावं असं काही नाही. तर हा झाला तुमचा सेकंड ऑप्शन. त्यानंतर थर्ड जो ऑप्शन आहे त्याच्या सीड मिक्स घेऊ शकता एक चमचाभर, त्याच्यासोबत पनीर खाऊ शकता थोडंसं फ्राय वगैरे करून, स्टीर फ्राय करून, किंवा मग त्याच्यासोबत या सगळ्यासोबत तुम्ही पुन्हा एकदा फ्रूट घेऊ शकता, कोणतंही सीझनल एक होल फ्रूट घेऊ शकता. तर हे तुमचे स्नॅक्सचे ऑप्शन आहेत. आता बऱ्यापैकी दहा ते अकराच्या दरम्यान तुमचा ब्रेकफास्ट होतो. जेवण तुम्हाला करायचं आहे अडीच ते तीनच्या दरम्यान, पण दोन ते तीनच्या दरम्यान तुमचं जेवण झालं पाहिजे. तीनच्या आधी आणि दोनच्या नंतर कधीही जेवण करा, पण त्याच्या आधी जर अकरा ते दोनच्या दरम्यान जर तुम्हाला भूक लागली तर हे स्नॅक तुम्ही याच्यातलं कोणतंही घेऊ शकता. तर यानंतर आता नेक्स्ट जे आहे ते आपलं लंच. तर लंच तुम्हाला जसं की मी आता सांगितलं दोन ते तीनच्या दरम्यान तुम्हाला तुमचा लंच करायचा आहे. लंचमध्ये काय घ्यायचंय ते पाहूया. पहिला जो ऑप्शन तुमचा लंचचा आहे तो बेस्ट आहे. आता मी या डाएट प्लॅनमध्ये मी सगळे जे तुम्हाला ऑप्शन सांगितले आहेत ना, लंचचे असतील, ब्रेकफास्टचे किंवा डिनरचे सांगणार आहे ते, हे सगळे एकदम तुमच्या आवडीचे, इंटरेस्टिंग आणि एकदम टेस्टी असे ऑप्शन्स असणार आहेत. आणि जे तुम्हाला वजन तर कमी करून देतीलच, पण वेट लॉसमध्ये आपण हे खातोय तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही, इतके सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत आणि तुमचं पोट देखील मस्त भरणार आहे. तर भरपूर प्रोटीन आणि फायबर असणारा हा असा संपूर्ण डाएट प्लॅन आहे, त्यामुळे वजन तर फास्ट कमी होणारच आहे, सोबत तुमच्या जिभेची चव सुद्धा टिकून राहते. तर पहिला जो ऑप्शन आहे लंचचा, त्याच्यामध्ये तुम्ही मेथीचा पराठा बनवू शकता.
आता मेथीच्या पराठ्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याचं थंबनेल इथे अटॅच करते, तर ते नक्की जाऊन बघा. मेथीचा पराठा त्या पद्धतीने बनवा आणि नक्की खावा. त्याच्यातला तुम्ही मीडियम साईजचा एक पराठा खायचा आहे, ऑइल खूप कमी लावायचा. तर त्या ज्या रेसिपीज आहेत त्या आधी शूट केलेल्या आहेत, त्यामुळे त्या वेट लॉसच्या दृष्टीने नव्हत्या बनवलेल्या. पण तुम्ही सेम सगळं फॉलो करायचंय, फक्त तेल जेव्हा तुम्ही ग्रीस करता, म्हणजे जेव्हा पराठा तुम्ही भाजता तेव्हा त्या पराठ्याला तुम्ही तूप सुद्धा लावू शकता, तेल सुद्धा लावू शकता, पण एकदम कमीत कमी तूप लावणार असाल तर एक अर्धा चमचा तूप त्याला लावलं तरी चालणार आहे, पण ते देशी गाईचं असावं, देशी तूप असावं. तर जसं की तुम्हाला आधी पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं, रिफाईंड तेलाऐवजी कोणतं तेल वापरायचं, तर सगळे तो पण व्हिडिओ आहे, तो पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. असे बरेच व्हिडिओ आहेत, ते जाऊन नक्की चेक करा. चॅनलवरती बरेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत जे तुम्हाला तुमचं वजन फास्ट कमी करायला मदत करतील. तर चला मग दुस पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्ही मेथीचा पराठा सोबत दही घ्यायचं एक स्मॉल वाटी, सोबत तुम्ही त्याच्यासोबत कोणतीही घरात जी भाजी बनते ती एक दोन चमचा ती भाजी सुद्धा घेऊ शकता. तर हा तुमचा पहिला टेस्टी ऑप्शन झाला. एकच पराठा खायचा आहे मीडियम साईजचा. नंतर दुसरा जो ऑप्शन आहे तो आहे पालक पराठ्याचा. पालक पराठा देखील सेम पद्धतीने बनवायचा आहे, असाच जसा मेथीचा पराठा बनवायचा त्याच त्याच पद्धतीने. त्याच्यासोबत देखील तुम्ही दही घ्यायचं वाटी भरून छोटी मीडियम साईजची, आणि सोबत तुम्ही कोशिंबीर बनवा काकडी टोमॅटो घालून, आणि ती कोशिंबीर देखील तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर तिसरा आणि शेवटचा आपला जो लंचचा ऑप्शन आहे एकदम बेस्ट असा, तो असणार आहे लेमन राईसचा. म्हणजे ज्यांना राईस खायची इच्छा आहे, राईस लवर आहेत त्यांच्यासाठी. तर लेमन राईस तुम्हाला नॉर्मल ब्राऊन राईस पासून तुम्ही बनवायचा आहे किंवा बासमती तांदूळचा वापरला बनवला तरी सुद्धा चालणार आहे. ठीक आहे, तर आता प्रत्येकालाच ब्राऊन राईस आणणं किंवा बनवणं पॉसिबल नसतं, त्यामुळे बासमती तांदूळ वापरा किंवा ब्राऊन राईस वापरा. मस्त एक मीडियम साईजचा बाउल भरून लेमन राईस बनवायचा आहे, तो खायचा आहे. त्याच्यासोबत काकडी, गाजर, काकडी वगैरे सगळं सॅलड घालून त्याच्यासोबत तुम्ही सॅलड खायचा आहे, किंवा तुम्ही कोशिंबीर देखील बनवू शकता या सगळ्याची, आणि ती तुम्हाला लेमन राईस सोबत खायची आहे. वीस ते तीस ग्रॅम अशा पद्धतीने घ्यायचे सॅलड आणि राईस, एक मीडियम साईजचा बाउल. तर हे तीनही ऑप्शन होते आपले लंचचे. लंच नंतर तुम्हाला सहा ते सातच्या आत, म्हणजे सहा ते साडेसहा पर्यंतच तुम्हाला तुमचा डिनर करायचा आहे. लवकर करायचा आहे कारण पचन चांगलं होतं आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा खाण्याची अजिबातच अलाउड नाहीये खायला, कारण त्यानंतर आपली जी आहे ती फास्टिंग विंडो सुरू होणार आहे. इटिंग विंडोमध्येच आपल्याला या पद्धतीचं जेवण खायला अलाउड आहे. फास्टिंग विंडोमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त लिक्विड खायला अलाउड आहे, प्यायला.
तर डिनरचा जो तुमचा पहिला ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही हे पालकची भाजी, पालकच्या भाजीसोबत तुम्हाला एक मीडियम साईजची चपाती घ्यायची आहे. चपाती घ्या, फुलका घ्या किंवा भाकरी घ्या, जे तुम्हाला आवडत असेल ते घ्या. आणि सोबत तुम्ही ग्रिल चिकन घ्यायचंय, ते पण तुम्ही एक एक दोन तीन पीस घेऊ शकता छोटे छोटे. तर अशा पद्धतीचा तुमचा पहिला हा डिनरचा ऑप्शन आहे. त्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही बासमती राईस घ्यायचा आहे. पाच ते सहा चमचे तांदूळ घ्यायचा आहे, तो शिजवायचा आहे बासमती तांदूळ. त्याच्यासोबत फिश करी खाऊ शकता. गाजर आणि बीटाचं सॅलड त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय. फिश करी, ब्राऊन राईस आणि गाजर बीटाचं सॅलड हा तुमचा दुसरा डिनरचा ऑप्शन आहे. नंतर मग तिसरा जो ऑप्शन आहे तो आहे भाकरी, पालक पनीर आणि रायता किंवा सॅलड. आता भाकरी घ्यायचं आहे, त्याच्यासोबत पालक पनीर, भाकरी किंवा मल्टीग्रेन मधली कोणतीही रोटी घेऊ शकता. ज्वारी, बाजरी, नाचणी, जी कोणती भाकरी तुम्हाला घ्यायची आहे, ओट्सची रोटी असते तर कोणती सुद्धा, मक्केदी रोटी वगैरे भरपूर ज्या रोटी तुम्हाला खायची ती घ्या. त्याच्यासोबत चपाती नका घेऊ, पुन्हा भाकरी घ्या मल्टीग्रेन रोटीमध्ये. तर त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय पनीरची भाजी आणि सॅलड. हा तुमचा तिसरा ऑप्शन होता. त्यानंतर चौथा आणि शेवटचा जो ऑप्शन आपला डिनरचा असणार आहे तो म्हणजे व्हेज बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी, रायता आणि व्हेजिटेबल सॅलड. म्हणजे व्हेजिटेबल सॅलड म्हणजे व्हेजीज जे असतात आपल्या सगळ्या, फ्लॉवर असेल त्याच्यामध्ये किंवा फरसबी असते, अशा ज्या व्हेजीज आहेत त्या शिजवून तुम्ही फक्त घेऊ शकता किंवा नसेल जरी घ्यायच्या तरी फक्त बिर्याणी आणि रायता, त्याच्यामध्ये चिकन बिर्याणी घेऊ शकता किंवा व्हेज बिर्याणी, दोन्हीतली कोणतीही बिर्याणी घ्या, सोबत रायता घ्या. मस्त एक मीडियम साईज, एका माणसाचं पोट भरेल इतकं, पोट भरेल इतकं म्हणजे खूप असं घ्यायचं असं नाही, एक मीडियम साईजचा बाउल, त्याच्यामध्ये दोन चिकनचे पीस किंवा पाच सहा तीस ग्रॅम पर्यंत पनीर, अशा पद्धतीचं तुम्ही व्हेज बिर्याणी आणि चिकन बिर्याणी घ्यायची आहे डिनरमध्ये. तर अशा पद्धतीचा आपला हा दिवसभराचा डाएट प्लॅन असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्रेकफास्टचे ऑप्शन दिले तीन चार, लंचचे दिले आहेत, डिनरचे सुद्धा दिले आहेत आणि सोबतच तुम्हाला स्नॅक्स सुद्धा काय खायचे हे देखील सांगितलंय. तर आता या डाएट प्लॅन सोबत तुम्हाला रात्री झोपायच्या आधी एकतर तुम्ही फक्त गरम पाणी घेऊ शकता एक ग्लास भरून. तर साडेसहा नंतर, जसं की तुम्हाला मी आधी सांगितलं, तुमची फास्टिंग विंडो जी आहे ती साडेसहाच्या पुढे सुरू होते, साडेसहा संध्याकाळचे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशीच्या अकरा वाजेपर्यंत किंवा ब्रेकफास्ट तुम्ही साडेदहा ते अकराच्या दरम्यान करणार आहात, तर साडेसहा पासून ते दुसऱ्या दिवशी साडेदहा पर्यंत तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं सॉलिड फूड खायचं नाहीये. लिक्विड तुम्ही पिऊ शकता, जसं की वेगवेगळे वेट लॉसचे ड्रिंक आहेत, वेगवेगळे हर्बल टी आहेत, ज्याच्यामध्ये green tea, chamomile tea, matcha tea, moringa tea असे बरेच वेगवेगळे टी आहेत, किंवा ॲपल सायडर व्हिनेगर.
एक चमचा घालून एक ग्लास पाणी किंवा जिऱ्याचं वॉटर आहे, मेथी दाण्याचं पाणी आहे, धन्याचं पाणी आहे, असे बरेच वेट लॉस ड्रिंक देखील आहेत. याच्यातलं तुम्ही ल-, लिक्विडमधलं कोणतंही तुम्ही फास्टिंग विंडोमध्ये ड्रिंक घेऊ शकता जर तुम्हाला भूक लागल्यासारखं झालं तर. पण झोपायच्या आधी तर तुम्हाला याच्यातलं कोणतंही एक ड्रिंक प्रेफर करायचंच आहे. दररोज झोपायच्या आधी संध्याकाळी दहा वाजता याच्यातलं कोणतंही ड्रिंक घ्या आणि मग तुम्ही साडेदहा पर्यंत झोपा. दुसऱ्या दिवशी साडेदहा पर्यंत तुम्हाला फास्ट करायचंय, काही खायचं नाहीये. टी कॉफी तुम्ही घेऊ शकता ज्याच्यामध्ये शुगर नाही असली पाहिजे. तर हे सगळे इंटरमिटंट फास्टिंगचे रूल्स आहेत. आणि जसं की तुम्हाला सांगितलं, आधी डॉक्टरशी कन्सल्ट करा आणि मगच कोणताही डाएट प्लॅन फॉलो करा. त्याशिवाय तर तुम्हाला कोणते डिसीजेस आहेत, कोणत्या तुम्हाला गोळ्या औषधं चालू आहेत हे तर डायटिशियनला माहीत नसतं, किंवा, अ, प्रत्येकाची बॉडी टाईप वेगळा असतो, प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, त्यानुसार कोणती गोष्ट कोणाच्या शरीरावर कशा पद्धतीने रिझल्ट करेल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे फॉलो करायच्या आधी नक्की डॉक्टरसोबत कन्सल्ट करा. चला तर मग आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली, फॅमिली मेंबर्ससोबत. आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका बरं का, कोण कोण हा इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट प्लॅन फॉलो करण्यासाठी उत्सुक आहेत आणि कोण कोण हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहेत. येस, I am ready, आम्ही रेडी आहोत असं सांगा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूयात अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय फ्रेंड्स, धन्यवाद.